किनारा. तो किनारा असणं, किनारा होणं ही किती मोठी जबाबदारी. समुद्राला अगदी कसंही वागण्याची मुभा आणि मोकळीक असते. वादळांना तर स्वतःच्या वेड्यासारखं उन्मत्त विध्वंसक वागण्याचं भूषणच. पण किनारा तो स्थितप्रज्ञ असतो, असावाच लागतो. अथांग सागर आणि अफाट वादळं थोपवून त्यांना आवर घालून तो स्वतः शांत राहतो. उद्ध्वस्त झाला तरी अविचल असतो. त्याच्यावर गाढ विश्वास ठेवून वसलेली गावं. त्यांच्या गावीही नसतं त्या किनाऱ्याने काय काय सोसलंय, काय काय थोपवलंय. मग तेच गाव पुन्हा बेदरकारपणे त्याच किनाऱ्यावर उमटवणार स्वतःच्या पाऊल खुणा, बांधणार वाळूचे बंगले आणि घोट्या एवढ्या पाण्यात नाचून समुद्रालाच पादाक्रांत केल्याचा आव आणत राहणार. तेव्हा एखाद्या वेळी तो किनारा हसत असेल मनातल्या मनात आणि होत असेल पुन्हा निर्विकार, स्थितप्रज्ञ, चित्राच्या चौकटीसारखा, चित्रात असूनही नसल्यासारखा. आयुष्यात आपल्यापुढे दोन पर्याय असतात. एकतर आपल्या आयुष्यात अशी एखादी किनारा होऊन आलेली व्यक्ती असेलच तर तिच्यासमोर नतमस्तक होणे, किंवा स्वतःच एक स्थितप्रज्ञ किनारा होणे. इतर कुणाचा किनारा होता आलं नाही तरी निदान आपणच आपला किनारा व्हावं. होता येईल ना?